जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये दिनांक 12 ऑगस्ट रोजी पिक अनुदान सहमती पत्र स्वीकारण्यात आले. यावेळी शेकडो शेतकऱ्यांनी पिक अनुदान सहमती पत्र कृषी सहाय्यक यांच्याकडे जमा केले. पिक अनुदान सहमती पत्र शेतकऱ्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात आणून देण्याचे आवाहन करण्यात आले होते. दिनांक 12 ऑगस्ट सोमवार रोजी सकाळी 9 वाजल्यापासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. परंतु कृषी सहाय्यक ग्रामपंचायत कार्यालयात वेळेवर उपस्थित न राहिल्याने शेतकऱ्यांना ताटकळत बसावे लागले. दुपारी 1 वाजल्याच्या दरम्यान कृषी सहाय्यक ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित झाले. यावेळी शेकडो शेतकऱ्यांनी सायंकाळी 6 वाजेपर्यंत कृषी सहाय्यक यांच्याकडे पिक अनुदान सहमती पत्र जमा केले. कृषी सहाय्यक हे ग्रामपंचायत कार्यालयात वेळेवर उपस्थित न राहिल्याने काही शेतकऱ्यांनी त्यांच्या विरोधात रोष व्यक्त केला. दिनांक 12 ऑगस्ट सोमवार रोजी पिक अनुदान सहमती पत्र जमा करण्यासाठी शेकडो शेतकरी ग्रामपंचायत कार्यालयासमोर सकाळी 9 वाजल्यापासून कृषी सहाय्यक यांची वाट बघत बसले होते. परंतु कृषी सहाय्यक हे दुपारी 1 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित झाले. तब्बल 4 तास शेतकऱ्यांना ग्रामपंचायत कार्यालयासमोर ताटकळत बसावे लागले. यामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागला, अशी प्रतिक्रिया शेतकरी दत्ताराव बहिराट यांनी ग्रामीण मराठी न्यूज या चॅनलशी बोलताना दिली. कृषी कार्यालयाकडून याद्या मिळाल्यानंतर अवघ्या 30 मिनिटात कौसडी येथील ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित झालो. सायंकाळी 6 वाजल्यापर्यंत शेतकऱ्यांकडून पिक अनुदान सहमती पत्र स्वीकारले. आज रोजी शेकडो शेतकऱ्यांनी सहमती पत्र माझ्याकडे जमा केले, अशी प्रतिक्रिया कृषी सहाय्यक KD Deshmukh यांनी ग्रामीण मराठी न्यूज या चॅनलशी बोलताना दिली.
अहो, त्या कृषी अधिकाऱ्यानं यायलाच पाहिजे. हे एवढं मोठं 10,000 लोकसंख्येचं गाव आहे, इथं यायलाच पाहिजे. हे लोक किती आले इथं, हे तर विचार केला का कोणी? कोणी बघत नाश्त्याचे आले, कोणी नाश्ता करून आले, हे सगळ्याचा विचार करावा लागेल का नाही? मग ते कृषी अधिकारी यायलाच पाहिजे, त्याच्या सहीशिवाय काही होऊ शकत नाही. हे असं करणं गरजेचं आहे. आणि त्यांना सांगा, फोन लावा, कळवा. हां, मग काय भीती थोडीच आहे काय काय हे आहे ना बाबा, त्यांच्याकडे कामही नाही.
तुम्हाला पिक अनुदानाचा फॉर्म घेण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित राहण्यासाठी आवाहन केले होते का?
हो.
तर तुम्ही सकाळपासून किती वाजल्यापासून बसलेले आहेत?
सकाळी 8:30ला आलेलो आहे.
तर कृषी सहाय्यक अजून काय आले नाही का?
नाही, आता 12 वाजले. हे काय माझ्याकडे मोबाईल आहे ना.
तुम्ही कृषी सहाय्यकाला संपर्क करण्याचा प्रयत्न केला का?
त्यांनी फोन उचलला नाही. हां, 12 वाजले आता.
मग तुमचं म्हणणं काय आहे आता?
काय नाही, त्यांनी यायलाच पाहिजे आणि ह्या शेतकऱ्याच्या समस्या सोडायला पाहिजे. कृषी अधिकाऱ्याला हात जोडून मेहरबानी की 10,000 लोकसंख्येचं गाव आहे, कृषी सहाय्यकानं या लोकांचे पूर्ण फॉर्म घेऊन तिकडे सबमिट करावं, एवढं माझं म्हणणं आहे.